सर्वांना ओम साईराम. मागची व्हिडिओ बघितले तुम्ही, मी एकानाच संपवली आज आणि आत्ताच जस्ट पाच मिनटं आधी संपवली आणि आता ही नवीन व्हिडिओ सुरुवात करतो आहे. तर आजचा प्लॅन आमचा असा आहे की आज आमचा शेवटचा दिवस आहे शिर्डीचा, त्यामुळे आज आम्ही जातो आहे शनी शिंगणापूर आणि साईतीर्थ. साईतीर्थ आम्ही कन्फर्म नाही, जर शनी शिंगणापूरला जसं दर्शन होईल आमच्या बाबांचं तसं, जर दर्शन लवकर झालं तर शनी शिंगणापूर, नाही तर मग साईतीर्थ, दोघांपैकी एक आमचं आजचा प्लॅन काहीतरी कन्फर्म होईल, नंतर बघू दर्शनावरती आहे. मग ते झालं तर जर शनी शिंगणापूरला गेलो आणि जर आलोच आम्ही लवकर तर मग साईतीर्थ तर नक्कीच दाखवेल तुम्हाला. आणि आणि जर साईतीर्थला नाही गेलो तर सॉरी माफ करा, शनी शिंगणापूरला नाही गेलो तर साईतीर्थ दाखवेल. तर एवढाच आमचा प्लॅन आहे. परत आमची साडेदहाची आज रात्रीची ट्रेन आहे जी आपला शिर्डी स्टेशनवरनं रेल्वेची. तर आज दिवसभरात आम्ही काय करतो ते सर्व तुम्हाला दाखवेल ह्या व्हिडिओमध्ये. तसेच साई दर्शन वगैरे आज काही मी दाखवणार नाही तुम्हाला, कारण की ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दाखवले मी. त्यामुळे आज फक्त मी डायरेक्ट आम्ही दर्शन घेऊन मग व्हिडिओ काय असेल ती थोडीफार शूट शूट करेल. आणि माफ करा जरा <clears throat> घसा बसला आहे कारण की थंडी खूप आहे, सुधीरचा कसं बारक्याचा पण घसा बसला आहे आणि पाणी वगैरे चेंज आहे ना इकडं जरा, त्यामुळे. आणि आले बघा कालच्याच जागेवरती टेरेसवरती, चांगला टेरेस आहे इकडनं दिसतो पण व्ह्यू चांगला आहे इकडनं. तर असो एवढाच आजचा आमचा प्लॅन आहे. तर तुम्हीसुद्धा सोबत राहा. आणि साईतीर्थला गेलो तर तिकडे किती आहे एंट्री फीज वगैरे ते सर्व तुम्हाला दाखवतो. साईतीर्थचं कसं आहे, हॉटेलवाल्यांना डिस्काउंटमध्ये पण भेटतं आणि साईतीर्थला गेलं तर थोडा महाग पडेल तुम्हाला, दीडशे दोनशे रुपये एक्स्ट्रा पडतात. त्यामुळे आम्ही बघू साईतीर्थ गेलं तर हॉटेलमधनंच तिकीट काढू तिकडली. तर एवढंच, आणि व्हिडिओमध्ये सोबत राहा माझ्या आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय करा व्हिडिओ, आणि आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर दर्शन वगैरे झाले आणि आता वाजले बघा किती किती वाजले तर सव्वा दोन. दर्शन झालं आमचं एक एक वाजेपर्यंत. आणि आम्ही असंच फिरत फिरत मोबाईल आमच्या लॉकरमध्ये होते, घ्यायचं विसरलो, मग म्युझियम वगैरे जरा बघून आलेला. नाही तर झालेलं भूक लागले जेवायला. तर शनी शिंगणापूर बहुतेक आमचं कॅन्सल आहे, कारण की आता जास्तीत जास्तपर्यंत जाऊन यायलाच आम्हाला आठ साडेआठ होतील. मग शॉपिंग पण अजून करायची बाकी आहे, त्यामुळे शनी शिंगणापूर कॅन्सल. साई तीर्थला बघूया आता, साई तीर्थ तुम्हाला दाखवतो आज जर दाखवायला जमलं तर. आता बघतो कोणत्या हॉटेलला आता जेवायचं ते विषय डिसाईड करायचं अजून. हे बघा इथं लॉकर वगैरे, मो मोबाईल आमच्या इथं होतं, चपला पण इथं. तर जाऊन सरळ हॉटेलमध्ये बसतो, मेनू बघतोय. आणि हा बघा साईबाबांचा फोटो बघा, पेंटिंग आहे. अरे भूक लागली तर आता बघू काय ऑर्डर करायचं, काय करतो ऑर्डर.
आल्यावर दाखवतो काय आहे, खाऊन दाखव. आले pav bhaji, butter pav bhaji with extra butter roti. त्यांचा आता आले पनीर कोफ्ता आणि रोटी. मग नंतर बहुतेक राईस भूक लागली तर खाऊ. मला पण आता हे जायला एवढं असं वाटत नाही जास्त, आणि कारण की मगाशी थोडासा खाल्लेला दर्शन घेऊन आल्यावरती नाश्ता केलेला, ब्लड द्यायचे. हां मी सांगतो मगाशी ब्लड दिलं ते सर्व. आता थोडासा नाश्ता केलेला. अरे बघा, चल मग भेटू, नाश्ता करायला इकडे. बघा नाव याचं काय आहे, हे बघा इथं साऊथ साऊथ इंडियन एक्सप्रेस हॉटेलचं नाव आहे. सॉरी माफ करा, हॉटेल अभिषेक. हे बघा मस्त जेवण होतं. टोटल बिल आलं आमचं किती, सेवन सेवन हंड्रेड फिफ्टी. माझी मी घेतलेलं पावभाजी आणि एक बटर रोटी आणि बटर पावभाजी होती माझ्या पण. आणि सुधीरनी राईस वगैरे, नंतर राईस आम्ही परत मागवली मागणं, राईस आणि रोट्या वगैरे आणि पनीर कोफ्ता. मस्त होतं टेस्ट. त्यांनी सातशे पन्नासच्या हिशोबाने खूप मस्त होती, व्यवस्थित. तर आता आमचं प्लॅन आहे रूमवरती जायचा आणि तिकडनं जरा दहा पंधरा मिनटं बसून जरा मोबाईल थोडा चार्ज लावून मग आम्ही तिथं हे बघा इकडनं सरळ गेलं इकडं, तिथं साई तीर्थ आहे, तिकडं जाणार आहे. मग तुम्हाला तिकडलं दाखवतो मी सर्व. रूमवरती जायत नाही आता आम्ही, कारण की रूमवरती गेलो तर सुधीर आता काहीतरी विचारतोय, तर रूमवरती गेलो की थोडा टाईम लागेल आम्हाला. आता कसं इकडनं जर आम्हाला इकडनं लेफ्टला सॉरी राईटला गेलो तर तिकडे एक सेकंड लेफ्ट आहे, सेकंड का फर्स्ट आहे ते. तिकडे गेले की मग पाच मिनटाच्या अंतरावरतीच आहे साई तीर्थ. मग आम्ही विचार केला आता परत घरी जाऊन येण्यापेक्षा डायरेक्टच जाऊया ना, म्हणून आता चाललेलं आहे तिकडेच. पोचलो आम्ही Sai Tirth theme park आहे, म्हणजे आतमध्ये तुम्हाला सब वेगळा थीम पार्क आहे. हे बघा जसे ते राईड्स वगैरे असतात तसं थीम पार्क नाही, हे जरा वेगळं आहे. दाखवतो तुम्हाला पूर्ण. इथं ticket counter, sorry bag counter आणि तिकीट इथेच आहे. आणि तिकडं पुढं पण आहे, राईट साईडला पण माझ्या तिकडं पण दाखवतो तुम्हाला. इथे एक तिकीट काउंटर आहे, आम्ही इथे जातोय. रेट्स बहुतेक वाढलेत, मागच्या वेळी आलो मध्ये आम्ही सातशे होते, आता आता किती माहिती नाही. आणि हे बघा एकदम महलसारखा वाटतोय त्या समोरच. हे बघा शिर्डीचा weight and joy water park आणि ह्या entrance Sai Tirth theme park Shirdi. ते मस्त बनवलं बघा. आता जरा तिकीट चेक करतो, जे इथं माग भेटत असतील तर आम्ही जातो आमच्या हॉटेलवरती, त्या हॉटेलवाल्याला डिस्काउंटमध्ये भेटतात, मग त्याच्याकडनं घेणार आम्ही. बघू आता इथे किती प्राईस आहे ते.
तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा बघू शकता रेट्स. हे हे जे आहेत हे rate six forty eight, child five thirty. एवढे शो आहेत. हे आता कालिया आणि मुशक महाराज हे दोन नवीन ॲड झालेत. लेझर शो रात्री सातच्या नंतरला. तर आम्ही घेतले ही माझी तिकीट. हे बघा, ह्या बँड घालतात हातात, माफ करा. तर ह्या बघा, ह्या ह्या बँड असतो, याच्यावर सर्व लिहिले आहेत कोणते कोणते शो आहेत. आता पहिला शो असेल तो आमचा, मला वाटतं ह्या असेल आपला सबका मालिक, एक मूवी असते एक तासाची ती. आणि मग त्याच्यानंतरला पुढं बघू. आता लेझर शो आम्ही बघून जातो. असं वाटले बघा किती, साडेतीन. म्हणजे सर्व बघसपर्यंत आम्हाला बहुतेक साडेसहा वाजते. साडेसहा लेझर शो बघून जायचं बोललो की सात साडेसात. आणि ह्या असा आहे परिसर. चला, ह्यांच्या पण झाल्या तिकीट. आता पटकन जायचं आहे. बघा इथे तुम्हाला वे तुमची हाईट किती आहे ते पण बघायला भेटेल. आणि चाललो आता आतमध्ये. तर आतमध्ये आलो आहे आणि असा आहे परिसर बघू शकता. आणि ह्या जो टोकन आहे प पहिला नव्हता, तेव्हा फोटोग्राफरला तुम्हाला टोकन दाखवायचा, मग फ्रीमध्ये फोटो काढायला भेटेल. आता पिक्चर चालू होते त्यामुळे आम्ही लवकर जातो, व्हिडिओ बंद करतो, आतमध्ये शूटिंग अलाउड नाही.
बाबा आप आइए ना.
बहुत अच्छा काम कर रहे हो, बहुत अच्छा. मैं मैं प्रसन्न हूं तुमसे.
बाबा, मंदिर के अंदर आइए ना.
इकडनं आलो आम्ही बाहेर, इकडनं आता चाललो आहे इकडे. तर लंका दहन फाय डी शो आहे, जे हनुमानाने लंकेचं दहन केलेलं, पूर्ण लंकेला आग लावलेली, त्याचा शो आहे फाय डी शो. मस्त. मी एक आम्ही आलेलो, जा सर्वात जास्त मला ह्या आवडलेला. आणि एक द्वारकामाई म्हणून एक आहे शो तो. तर हा लंका दहन एक आहे. तर मी सुधीरला बोललेलो एक छोटीशी क्लिप काढ, म्हणजे थिएटरमध्ये पिक्चर चालू होतं ना, एक तासाचा पिक्चर आहे सबका मालिक एक म्हणून. अलाउड नाही तरी पण सुधीरने काढले का माहिती नाही, बघतो. आणि ह्या आहे लंका दहनला बघा गर्दी बघा किती आहे. ते चाललो आता जरा त्यांची वाट बघतोय मी, आल्यावर दाख. लंका दहन वेटिंग आहे, वेटिंग बघा, हॉल फुल झाला आहे. हॉल फुल झालं म्हणून आता लंका दहनला अर्धा तास वेटिंग असेल आम्हाला. बहुतेक पंधरा वीस का अर्धा तास का काहीतरी शो असतो. आणि आता इथं बघा, इथं मॅजिक शो दाखवतो का माहिती नाही, फक्त लिहिलं आहे फ्री मॅजिक शो म्हणून. बघू कसं दाखवतंय ते, का दाखवत पण नाही. इथं आहे लंका दहन बघा, सगळे वेटिंगला आहेत कारण की आता लंका दहनचा शो चालू आहे, तो संपसपर्यंत आम्हाला ते मॅजिक शो बघायचा आहे फ्रीमध्ये. मग दाखवतो बघा.
आवाज येते का माहिती नाही बघा. हे बघा इथे हा माझा थ्री डी ग्लास, इथे लिहिले थ्री डी ग्लास. हे बघा हा थ्री डी ग्लास. हे बघा हाऊसफुल शो आहे, हाऊसफुल. चालू होताना शूटिंग अलाउड नाही म्हणून आता काढतोय. आणि हे दिसतंय काय एकदम रिअल, पाणी विना तोंडा येणार. आणि हे बघा वरती स्पीकर आपल्या एक्सपिरियन्ससाठी ही आहे स्मोक मशीन, बबल मशीन वगैरे पण लावले आहेत. खूप सुंदर शो आहे. हे बघा तिकडे दाखवतो. शो झाला चालू, तर बंद करतो नाही ते <laughs> परत येतील. आमच्या आता सबका मालिक एक पिक्चर झाला, वापस लंका दहन, आता कालिया मर्दनचा शो आता आमचा आहे, तिकडे चाललो आम्ही आता. हे बघा आणि शाळेची पोरं वगैरे आलेत. आणि हा एक परिसर बघा किती सुंदर आहे. जातो आता, आता मोबाईल बंद करतो, त्यांना एंट्री बॅक करतो माझी. हे बघा कालिया मर्दन आणि मूषक महाराज दोघांना टिक केले. नक्की काय आहे ते आम्हाला समजलं नाही. एक शो आहे की दोन शो आहे. हा मला तर दोन शो बोललेत. आता वरती तर वरती गेल्यावर समजेल. पेंटिंग मस्त झाले. चला बंद करतो. आम्हाला माहिती नव्हतं आता नक्की कोणता शो आहे, कालिया मर मर्दन आहे की मूषक महाराज आहे. स्क्रीन बघा केवढी मोठी आहे, आय मॅक्सपेक्षा टब I मॅक्सपेक्षा मोठी आहे. आणि आपण five D I think show आहे, फाय डी आहे बहुतेक. मग इथं पकडायला आहे, इथं पण आहे. आपण फोर डी का फाय डी माहिती नाही आम्हाला. आणि इथं सेफ्टी बेल्ट सेफ्टी बेल्ट लावून घेतो आधी. संपलाय आता दुसरा शो. पब्लिक बघा किती आहे ते. आणि हे लोक मागं बसलेले तिकडं. आता मूषक महाराज बहुतेक बहुतेक तोच असेल. बघा इथं कार्यक्रम असतो, इथं सिटिंग आहे. पुढे आहे, पुढं फ्रंटला बसूया ना. इथं सेकंड लाईनमध्ये इकडनं या. आणि इथं बघा स्टँड मस्त बसायला आहेत. आणि इथं सर्व शो दिसतो. अलाउड नाही इथं व्हिडिओ काढायला. चलो मग अजून एक शो राहिले फक्त, तीर्थक्षेत्र, तो मस्त आहे, तिथं व्हिडिओ काढू शकतो मी. असं करतो मागच्या समजलं नाही.
जब भी यहाँ कोई सच्चे मन से आता है, क्योंकि उसने जो किया वो खुद के लिए नहीं, अपने साईं की द्वारका माई को रोशन करने के लिए किया था। आज आप सभी लोग उसी श्रद्धा और मोहब्बत के साथ मेरे पास आए, इसलिए
तीर्थयात्रा इथं व्हिडिओ अलाउड आहे. इथं दाखवतो तुम्हाला. छोटे जास्त मोठे क्लिप नाही, छोटे. द्वारकामाईचे पण मी छोटेसे काढले क्लिप, दाखवतो तुम्हाला. लाईन लावायला लागते इथं, वेटिंग असते. ट्रेन असते छोटे मिनी टॉय टॉय ट्रेन. आणि पूर्ण इंडियामध्ये जेवढे तीर्थक्षेत्र आहेत मुंबईपासून कन्याकुमारी सर्व ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर दाखवतो तुम्हाला कसं आहे ते मस्त. तुम्हाला पुढं अजून चांगली मजा येईल. छोटे छोटे काढणार, मोठे काढणार नाही.
पण चालू कशाला केलं?
आणि ही आमची ट्रेन झाली सुरुवात राईड.
हे सगळं दर्शन घ्या सगळ्यांचं देवाचं.
आणि सुरुवातीलाच Gateway of India.
नमस्कार।
ठीक आहे.
भारतवर्ष के प्रमुख तीर्थ स्थलों की यात्रा में आपका स्वागत है।
हे गेट ऑफ इंडिया.
आज हम उन अद्भुत मंदिरों का दर्शन करती श्री सिद्धि विनायक मंदिर और दर्शन करने के साथ ही साथ ले लेते हैं गणपति
आता आहे सिद्धिविनायक मंदिर. आता बघा सिद्धिविनायक मुंबईचा मस्त बनवला आहे.
दर्शन करा सिद्धिविनायक.
बाप्पा का आशीर्वाद भी।
हे महानगरपालिका सिद्धिविनायक.
इस मंदिर का निर्माण श्रीमती देवबाई पाटिल ने सोलह नवंबर सन अठारह सौ एक में
बघा एकदम परफेक्ट
हात जोडा.
करवाया था।
आहे. त्या बघा
ये मंदिर और ये देवता यहाँ आने वाले किसी भी श्रद्धालु को निराश नहीं करते और सबकी मनोकामना पूरी। मुंबई से अब सीधे चलते हैं गुजरात। भगवान श्री कृष्ण का ये प्राचीन द्वारकाधीश मंदिर दो हज़ार वर्षों से अधिक समय से है।
गुजरात
ये द्वारकाधीश मंदिर हर साल यहाँ कृष्ण जन्म का उत्सव बड़े धूमधाम से मनाया जाता है। नर्मदा के उस पार उत्तर दिशा में होगी।
केदारनाथ.
हम वाराणसी नगरी से होते हुए दर्शन करने जाएंगे चार धामों।
आता आपण आलो केदारनाथला. एकदम मस्त बनवलं एकदम.
केदारनाथ शिव जी का मंदिर है। इसे खुद पांडवों ने बस। आज का जो मंदिर है उसकी रचना बारह सौ साल पुरानी है। इस मंदिर के द्वार हर साल केवल अक्षय तृतीया से कार्तिक पूर्णिमा तक यानी लगभग छह महीने खुले रहते हैं।
हे बघा, तुम्ही उभे तिथं बघा,
बद्रीनाथ
तुमचा फोटो आहे बघा इथं.
बना है।
बद्रीनाथ
भगवान विष्णु के इस मंदिर का उल्लेख महाभारत, भागवत पुराण, पद्म पुराण इन सभी ग्रंथों में पाया। दर्शन करते हैं श्री बद्रीनाथ जी के।
बद्रीनाथ.
सदियों से लाखों करोड़ों लोग आषाढ़ी एकादशी के दिन भगवान विट्ठल के दर्शन के लिए महाराष्ट्र आठ सौ साल पुराना ये मंदिर भक्ति है और महाराष्ट्र की संत परंपरा का आधार भी। पंद्रह सौ सतहत्तर में बनवाया था और अठारहवीं सदी में महाराजा रणजीत सिंह जी ने। ये अकाल तख्त है और ये है गुरु ग्रंथ साहिब। वाहे गुरु जी दा खालसा, वाहे गुरु जी दी फतेह, जो बोले सो निहाल।
पुरी जगन्नाथ,
हमारा अगला पड़ाव है पुरी का जगन्नाथ मंदिर, जिसमें बसे हैं साक्षात भगवान श्री कृष्ण यानी जगन्नाथ। शुरुआत भी यहीं से की जाती है। सन ग्यारह सौ चौहत्तर में कलिंग देश के राजा अनंत वर्मा ने इस मंदिर का निर्माण करवाया था और तब से भगवान जगन्नाथ।
मीनाक्षी, मीनाक्षीचं मंदिर भारी असतं,
अब चलते
मस्त बांधलंय ना.
मीनाक्षी, जो देवी पार्वती का रूप है, उनके मंदिर का ये एक हजार स्तंभों का दालान है।
सेट बघा काय मस्त बनवलाय.
इस मंदिर में तैंतीस हजार मूर्तियां हैं और यहाँ दर्शन के लिए रोज पंद्रह हजार से भी अधिक भक्त आते हैं।
बालाजी, तिरुपतीचं मंदिर बघा.
आंध्र प्रदेश के चित्तूर की ये पहाड़ियां हमें पहुंचाएंगी भारत के सबसे प्रसिद्ध मंदिर और सत्तर हजार से भी अधिक भक्त यहाँ प्रतिदिन श्री बालाजी का दर्शन करने आते हैं। तो आइए हम भी श्री बालाजी के दर्शन करके उनका आशीर्वाद प्राप्त।
लास्ट शिर्डी.
अब इस तीर्थ यात्रा के समापन का समय आ गया है, पर इसे समाप्त करने से पहले चलते हैं शिरडी और ले लेते।
आणि हे बघा तुम्हाला आतना दाखवतो पूर्ण परिसर थ्री सिक्स्टीमध्ये. हा कुठं वरणा? आणि हा छोटू गाडी चालवतोय तो पण मी वरणा तुम्हाला दाखवतो कसा आहे ते. इकडं वरणा दाखवतो, वरणा असा दिसतो. आणि हा दिसतोय बघा गाडी चालवतोय.
साईबाबांची साईबाबांची मूर्तीसुद्धा आहे बघा. इथं आम्हाला टोकन दिलेला सर्वांना तिकीटसोबत, त्याच्यासोबत एक सॉफ्ट कॉपी तुम्हाला व्हॉट्सअपला भेटते फ्रीमध्ये. कॅमेरामॅन असतो यांच्या इथं, हे जो दिसतं इथं कॅमेरामॅन असतो, ती लेडीज आहे कॅमेरामॅन, ती फोटो काढते. आणि बघा मस्त आहे. आपण इथे म-, मी पण एक फोटो काढला, सर्वांनी एक एक फोटो काढलेत. आता मला तो व्हॉट्सअपला फोटो पाठवतील ते. आणि हा बघा <laughs> काय करते. चला मग आता जातो इकडनं. तर लेझर शो बघायचा टा बघू आता, टाईम तर झाला आहे, वाजलेत बघा किती, सव्वा सात साडेसात होत आले आणि आम्हाला साडेनऊला रूम सोडायचं आहे. त्यामुळे आता इकडनं आम्हाला निघायला लागेल. याचा एक राऊंड झाला की आम्ही निघतो. आम्हाला अजून शॉपिंग पण करायचे, पेरू वगैरे घ्यायचे आहेत आणि बॅग पण भरायचे आहे. आणि नंतरला मग मुंबईकडे. चला मग आता काय दाखवण्यासारखं असेल तर दाखवतो. शॉपिंगला मला वाटत नाही मी जास्त दाखवेल, तर मी ट्राय करतो. शेवटचा दाखवतो साई तीर्थ कसं आहे ते, हे तुम्ही वाचू शकता कुठे काय आहे. आणि हा बघा एंट्रन्स, एंट्री केला बघा सुंदर असा एंट्री गेट आहे यांचा. इथं द्वारकामाई शो आम्ही जातो, मगाशी बघितला द्वारकामाई. एक छोटीशी क्लिप आहे माझ्याकडे, ती दाखवतो. आणि बाकी सर्व इथं थिएटर वगैरे इथं वरती, इकडे लंकादहन. चला मग आता जातो बाहेर. आम्ही लेट झालो, दाखवतो तुम्हाला. बघा इथनं लेझर, इथनं लेझर सोडतात. आणि बघा इथं
हमारी सुंदर भारतीय संस्कृति का।
आम्ही सीट बघतो कुठं भेटते काय. आमचं नशीब बघा किती खराब आहे. आम्ही जस्ट आता इथं बघा जागा ब-, बसायलाच जात होतो, तेवढ्यात संपलं. असो तो म्हणतो तुम्ही हे बघून घ्या, बघ किती सुंदर आहे साई तीर्थचं. इथं जर सर्व लेझर लाईट, लेझर सोडून सर्व प्रोजेक्टनी प्रोजेक्टाईज होतं सर्व. पण आता काय करणार, संपलं आता. आम्ही फोटो काढत बसलो त्यामुळे. आणि इथं वरनं लेझर सोडतात. चला तर मग निघतो. तीर्थवरनं आलोय आता परत मार्केटमध्ये. आता टाईम बघा, मग दाखवतो. ऑलमोस्ट पाऊण आठ झालेत. आमच्याकडे मोजून मला वाटतं दीड तास असेल अजून, अं, कारण आम्हाला साडेनऊ पावणे दहा, लास्ट लास्ट पावणे दहा तोपर्यंत आम्हाला निघायला लागेल ट्रेनसाठी. काय बोला मी ऐकलेलं आहे. आणि आता अजून पेरू वगैरे घ्यायचे आहेत, शॉपिंग करायची बाकी आहे. आणि खाणार तर आम्ही काय नाही, आता बघू स्टेशनला जाऊन काय भेटलं तर खायला. मला तर भूक नाही सध्या, कारण आम्ही थोडा लेट जेवलेलो. आणि हा अजून एक तुम्हाला दाखवायचं राहिलं, हे बघा, अं, मी आणि सुधीरने, <clears throat> या सुधीरचं एक आहे, हा माझा, अं, शिर्डीचा जो आम्ही लाईनीत जातो तिकडं ब्लड डोनेट केले आम्ही दोघांनी. त्याचा सर्टिफिकेट बघू शकता, माझं नाव ओ पॉझिटिव्ह. मी ब्लड टेस्ट पण माझा ब्लड ग्रुप पण माहीत नव्हता, तर माहीत पडला ब्लड ग्रुप कोणता आहे, ओ पॉझिटिव्ह आहे. त्याचा पण ओ पॉझिटिव्ह आहे सुधीरचा.
आणि ह्याचा एक फायदा आम्हाला आम्हाला पण माहिती नव्हतं. ह्याचा एक फायदा झाला असा की आम्हाला की आम्हाला त्यांनी डायरेक्ट व्ही आय पी दर्शन दिलं. म्हणजे त्यांनी सांगितलं की जे आता हे हे ब्लड टेस्ट करत आपला, सॉरी माफ करा, ब्लड टेस्ट नाही, आपला ब्लड डोनेट करतायत त्यांना डायरेक्ट जी आपली सशुल्क लाईन असते दोनशे रुपयाची त्याच्यामधनं डायरेक्ट सोडतात. मग आमचं नशीब चांगलं की आम्हाला डायरेक्ट सोडलं आणि आम्ही जायचपर्यंत आरतीचा वेळ झालेला. आता पुढं जातो. एवढंच की तुम्ही पण जर केलं तर चांगलं आहे आणि तुम्हाला पण डायरेक्ट दर्शन भेटेल. तर आम्ही जातो आता पुढे बाहेर मार्केटमध्ये. आता बघा लाडू घेतलेत, अर्धी थैली लाडू आहे, त्याची पण आहे दहा दहा वीस रुपयाला एक पॅकेट. मी दहा घेतलेत, कामं पण द्यायचेत घरी वगैरे. आता पेरू शोधता आहे, पेरूवाला बघा एक पण दिसत नाही, बहुतेक नगरपालिकेची गाडी आली असेल म्हणून. बघतो कुठे भेटतात ते. कुठे आलो माहिती आहे तुम्हाला, बर्गर किंगमध्ये परत आलो आहे. मला पार्सल घ्यायचं आता. आमचे माझा वन झिरो थ्री बघा टेबल नंबर आहे. ट्रेन आहे आता, टाईम नाही बघ किती वाजत आले बघा, ऑलमोस्ट मला वाटतं सव्वा आठ झाले आहेत. सुधीर गेलाय बाहेर, पेरू बघतोय आणि त्यांना नाश्ता करवतोय. आणि मी आता पार्सल घेतो कारण की मला आता खायची इच्छा नाही, मी डायरेक्ट ट्रेनमध्ये घेतो म्हणून पार्सल घ्यायला आलो आहे. मी घेतो पार्सल. चला इथं घेतलेत, रेट नाही सांगणार तुम्हाला किती घेतले, पण स्वस्तात पडले ते दोनशे रुपयाचे एक दोन तीन तीन थैल्या. आणि बॅटरी आता माझी लो आहे, त्यामुळे आता डायरेक्ट मी रूमवरतीच नाही काढणार, डायरेक्ट स्टेशनला जाताना बहुतेक काढतो. बॅटरी आली चार पर्सेंटवर आणि वाजले किती वाजले, चालू करायला लागेल साडेआठ, पंधरा मिनटं चालू तिकडनं. चला मग. आणि माझा पार्सल पण घेतला आहे बर्गर किंगमधला आहे बघा. आता जातो रूमवरती.
मग झाली तयारी, बॅग बिग भरले सर्व. शेवट रूम दाखवतो माझा कसा आहे तर.
हे बघा इथे दोन बेड, हे माझे बेड, बॅग एक आणलेली, एक दोन आणि खांद्याचे तीन बॅग. चला मग बाय बाय शिर्डी. आता स्टेशनला भेटतो तुम्हाला. शेवटचं दर्शन. चला ओम साईराम. आता बघू जमलं तर फॅमिलीसोबत, नाही तर मग सरळ पुढल्या वर्षी शेवटचं दर्शन घेतो साईबाबांचं. ओम साईराम. चला आता स्टेशनला भेटूया. Sainagar Shirdi railway station. Train train बघा लागले आमचे. थांबा उतरतो आणि बोलतो. सुट्टी संपली, सुट्टी. आता आलोय स्टेशनला. सुधीर बघा अजून पण काहीतरी घेतोय. तुम्हाला स्टेशन दाखवतो कसं आहे. हा बघा साईनगर शिर्डी रेल्वे स्टेशन. इथं तिकीट काउंटर आहे, इथं पण तुम्हाला स्टॉल भेटेल. आणि बॅग बघा किती आहेत वजन. आता ट्रेन लागली आमची, आमच्या काही रिझर्वेशन टेन्शन नाही. अजून टाईम बघ दाखवू, दहा पाच पंधरा मिनटात ट्रेन सुटायला. ट्रेनमध्ये जातो आणि बोलतो मग तुमच्याशी. ट्रेन लागले दादरपर्यंत, आम्ही उतरणार ठाण्याला. तर डब्बा स्वतः एस टू, आमची एस टूमध्ये रिझर्वेशन आहे. या आहे एस फाय, अजून थोडा पुढं जायचं आम्हाला. ही माझी वरती आहे आणि हे खालती, आता खालती बसायला ठेवलं आम्ही. ट्रेन अजून इथं कोण आलं नाही, इकडं आलं, इकडं पण कोण नाही आलं. चला मग भेटू आता सरळ मुंबईत. ट्रेन सुटली साईनगर शिर्डी, आता पुढल्या वर्षी, नाहीतर फॅमिलीसोबत आलो तर. चला भेटू आता मुंबईत.
तर फायनली आलो घरी. वाजले आता साडेपाच. ट्रेन अर्धा तास लेट झाली आमची. घर आहे आलो तर खूप थकलो आहे आता आणि झोपायला जायला आता जेवढं झोपणार माझी आता परत नाईट शिफ्ट आहे माझी कामावरती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना जय साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.